तर नमस्कार. आता शिवानीचा वाढदिवस म्हणून आलो बरं का इकडं. जरा उशीर झाला याला. मी करमाळ्याला गेलो, काम होतं म्हणून सकाळी. तर गेलो, बायको बी रुसली, सासूबाई तर फुगून बसल्या, पाणी पण दिलं नाही. मी दरवाजात नुसता असा उभा आहे बघा एकटाच.
ते काय चहा करून ठेवला जरा प्या.
बघा आता चहाच आणला डायरेक्ट बघा, पाणी नाही काय नाही काय नाही.
प्या जरा. मग काय आणू आता?
आता काय सांगायचं बघा. ही सासूबाई अशा हो का पाणीच्या संग झालाय हो का.
बघून बघून दमलं ते. चला प्या.
तोंड तर बघा सासूबाईचं कसं झालंय नुसतं.
हा.
बघा द्यायचा म्हणून दिलाय मला चहा ह्यांनी. बघा आता हसते ते बघा, बळं हाणायचं असायचं म्हणून. इतकं डेंजर काम झालंय, काय सांगायचं यार.
आज सकाळ उशिरा
हो
तुम्हाला कुणी जायचं म्हणलं होतं मग?
सगळा झाल्यावर
बघा ही बायको इथे बसली अशी माझ्यावर ताव ताव काढायला लागली. सासू पण ताव काढाय, सासू नाईकडच्या वाट बघून बघून परत मायले की एक झाल्या आणि माझ्यावर तक्षार काढायला चालू केलं इकडं एकटा गाठून.
सकाळ सासू आम्ही वाट बघून वाट बघून आमचं डोळं गेलं. मग काय तर.
तर आता मी काय करतो, आता निघतो लगेच ह्यांना सोडून. आता काय मी वाढदिवसाला थांबू शकत नाही.
होय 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 हा.
हा का इथं आल्यावर बघा कसं तोंड खुश झालंय पहिलं.
जा चाल की. मग सकाळपासून वाट बघून बघून तयार होऊन आमचा खायाचा मेकअप उतरून गेला.
आणि तिथं मेकअप उतरून गेला. अरे माझं टायमिंग असतं सांगितलं, त्यावेळी टायमिंगला तुम्हाला काही थांबायचं नाही नव्हता का? हा
याच्या ए शिवानी, काय म्हणली तू? तुम्हाला भांडली काय? हा नाही
भांडल्यावर तर येणं झालंय आपल्याला.
नाही नाही भांडल्यावर नाही, आमचं सकाळपासूनच ठरलं होतं.
नाही, आम्हाला डायलॉग आम्ही पाठ करून घेतलाय तुमचा.
नाही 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 का त्यांनी त्यांनी वा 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 वा
भांडणं केल्यामुळे आलं काय? अरे वा वा मला आणलं काय?
भांडण
डायलॉग पाठ करून घेतला होता.
नाही का ह्यांनी का आईला दाखवलं की आल्यावर. ए शिवानी, काय म्हणली तू? तुम्हाला भांडली काय? हा नाही
भांडल्यावर तर येणं झालंय आपल्याला.
नाही नाही भांडल्यावर नाही, आमचं सकाळपासूनच ठरलं होतं.
नाही, आम्हाला डायलॉग आम्ही पाठ करून घेतलाय तुमचा.
नाही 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 का त्यांनी त्यांनी वा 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 वा
भांडणं केल्यामुळे आलं काय? अरे वा वा मला आणलं काय?
भांडण
डायलॉग पाठ करून घेतला होता.
नाही का ह्यांनी का आईला दाखवलं की आल्यावर.
तुझा वाढदिवस आहे ना, मग इथं काम कोण करू लागायचंय? इथं वाढदिवसाची तयारी.
असलं कसलं आहे?
हे असा आहे झोपाळा आणि झोपाळ्यात असा वाढदिवस.
मंत्र जरी डवायला गेली तरी
हं. हं.
तनुजा फुटाणा गेली.
आता बघा हे कसा झोपाळा गजबजलेला दिसायला लागला, मगाशी मोकळा होता.
मस्त मस्त दिसायला लागलाय.
हं. मस्त मस्त दिसायला लागलेला आहे. सर माग तू.
काय तुम्हाला अडचण करते
<laughs> हा हा बघा आता इथं चालू आहे बघा ओके मध्ये असं.
हा?
औ
मामा तुम्हाला बोलवलं.
तिकडं बघा म्हण, तिकडं बघा म्हण.
दंगा लावला या पोरीने असा हवा. हा असा दंगा लावला यांनी.
बहिणी बहिणीनं असा दंगा लावलाय.
झालं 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 झालं.
झाली का बड्डे तयारी? हा, बड्डे करायला बसायच्या रोग.
चला बडीवर बसा.
आता हे हॅपी बड्डे बांधलंय ह्याला. आता बघा ही दोन बघ,
छान अशी अं, तयारी केली आहे बरं का.
छान अशी तयारी झालेली आहे.
झाली गेला. ए तिथला एक बोर्ड घे दुसरा.
काही बसल्या झोपाळा वाकायचा. अयो बाई, कोणापाशी आता हे बड्डे गर्ल आहे त्यापाशी बसली ती राष्ट्र डाकरा म्हणते.
ए बाबा मग मी जाणार बाबा आता नसते बाबा आहे तर.
आणि इथं आता आगळा वेगळा जरा गार्डन मध्ये बड्डे चालू करायचा आहे थोड्याच वेळात.
थांब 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 शिवानी शिवानी ए ऑफिसाकडे बघ रे.
हा.
नको तू कुठला ए थांब बाया.
अरे थांबा, चालू झालं नव्हतं.
हा हॅपी बर्थडे शिवानी बाळा. बघूया. ए बाया थांब, आमचा घुसण्या राहिला घुसण्या. हा हॅपी बर्थडे शिवानी बाळा. आता थांबा. हा हॅपी बर्थडे खुशा. बघूया.
हम्म.
आलेले.
उशीर झाला पण आणलंच की. अहो
आणलं की मग काय रागा रागानं म्हणून तर एवढं मोठं मी फुग फुगवलं ते.
आणलंय ना, फुगवून फुगवून तू बी फुगली काय?
मग आता मी नाही फुगली, फुग फुगवलं.
होय. आता ह्या लाईटी लावल्यामुळं बघा दोन पाईप लावले असल्या लाईटिंग नवीन मध्ये.
मला मला हे किती केलंय?
शिवानी कसं आहे डेकोरेशन?
छान.
अजून ह्याच्यामध्ये दोन दोन लाईटी वाढवल्या आपल्या घरात शिल्लक होत्या, लाईटी लावून टाकल्या. आता ही लाईटी पळते द्या, ही करते त्या मनानं. होय आता जा की तयार होऊन ये जा मस्तपैकी खटाखट मध्ये.
जावा तयार व्हा, जावा पाड्डेस ना.
हा जा, लाईट लावली असं दिसतंय आता हे.
चला
हा
हा लाईट लावल्यावर असं फुल दिसतंय, ती लाईटी आतल्या लाईटी दिसत नाही ते मग.
एका बाजूला घातली इकडं. आपण आपल्या दोघीच्या मध्ये का?
मध्ये बसल्यावर बरडा पडेल म्हणून.
हा माय लेकीच्या मधी असं घेतलंय.
हा.
हा
हा असं.
मध्ये बसल्यावर तुला खडका पडेल म्हणून एका बाजूला ठेवलंय नाही का?
हम्म.
म्हणून एका बाजूला केलंय, वजाचं एका बाजूला केलंय काय?
हा
हा.
म्हणजे माझं वजा एवढं ह्या दोघींचं सेम येणार आहे हा?
असं केलंय नियोजन. आणि मग काय तर त्यामुळे तुला ते अं, समांतर केले. चला घेऊन येऊ शिवानीला, कार्यक्रम चालू करूया.
हा चला चला चला.